मी आहे वंचित बहुजन विकास आघाडीच्या आगामी उमेदवाराच्या सोबत, जे डॉक्टर सतीश सिरेकार म्हणून आहेत. 4 दिवसापूर्वी त्यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह अकोला येथे प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीत वंचित बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून या मतदारसंघाचे समीकरण बदलत आहेत असं दिसते आहे. आणि अलीकडे वंचित बहुजन विकास आघाडीने, कारण तब्बल मागील काही वर्षात जे काही मताधिक्य मिळवलेलं आहे, त्यामुळे आगामी काळात सुद्धा वंचित बहुजन विकास आघाडी या मतदारसंघामध्ये वेगळं परिवर्तन घडवेल असं वाटते. मी डॉक्टर शिरेकरांना असं विचारतो की आपण या वेळेस आता या निवडणुकीमध्ये एक उमेदवार म्हणून उभं राहत आहे. तुमच्या अगोदर सुद्धा बरेच उमेदवार या ठिकाणी निवडणुका लढवले, परंतु त्यांचा सातत्याने पराभव झाला आणि या पराभवाला काही कारण आहे, तर ती त्या बाबतीत वेगळं कारण असेल, कारण आपण अजूनही समाजसेवेमध्ये आहात, तब्बल 12 वर्षापासून आपला हा व्यवसाय आहे. असं असताना आंबेडकरांनी आणि या पक्षामध्ये जाऊन उमेदवारी लढवण्याची भूमिका आपल्याला का वाटते किंवा का आपल्याला उमेदवार मतदारसंघात नेतृत्व करावं वाटते?
खऱ्या अर्थानं मी छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारावर चालणारा व्यक्ती आहे.
बरं.
आणि मला असं वाटलं की गेल्या 12 वर्षापासून मी इथे आहे, एक डॉक्टर म्हणून इथे वैद्यकीय सेवेत रुग्णांना सोयी सुविधा पुरवतो आहे.
बर.
आणि इथे बसून मी असताना रुग्णसेवेच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर लोकांच्या काही समस्या असतील त्या मी माझ्या परीनं सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला.
बर.
त्या दृष्टिकोनातून बरेचशा लोकांनी माझ्याकडनं गेल्या 3-4 वर्षापासून ते अशी अपेक्षा व्यक्त करतात की डॉक्टर साहेब आपण सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये यावं, जेणेकरून असंख्य लोकांना, हजारो लोकांना आपल्या माध्यमातून न्याय मिळेल.
हो हो. बर.
अशा माध्यमातून मी लोकांच्या अशा अपेक्षा गेल्या 3-4 वर्षापासून होत्या, पण मी त्यांना कुठेतरी वेळोवेळी असे वेगळे उत्तर देऊन की बाबा ठीक आहे, योग्य वेळ योग्य आल्यानंतर आपण त्यांना समोर जाऊ.
बरोबर.
पण अशी भूमिका असताना गेल्या मार्च महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी आहेत, काही नेते मंडळी आहेत, बरेचदा त्यांनी मला संपर्क साधला.
हो हो.
त्यांनी माझ्याकडनं अशी अपेक्षा व्यक्त केली की डॉक्टर साहेब आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये यावं.
हो. बर.
असं असताना मी त्यांना साधारणतः 1 महिन्याचा एक वेळ मागितला, मला वेळ द्या.
हो. बरोबर.
माझ्याकडनं ज्या ज्या व्यक्तींनी अशी अपेक्षा व्यक्त केली की डॉक्टर साहेब तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये यायला पाहिजे, तुम्ही आल्यामुळे काही बदल घडतील,
बर.
लोक त्याच त्या लोकांना कंटाळलेले आहेत, त्या लोकांच्या भूमिकेवर कंटाळलेले आहेत, अशी जेव्हा मला सर्वसामान्यांची भूमिका दिसली त्या माध्यमातून मी त्या सर्व परत त्या सर्व माझ्या ज्या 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 लोकांनी मित्रपरिवारांनी माझ्याकडनं अशी अपेक्षा केली की मी राजकीय क्षेत्रामध्ये यावं, मी त्यांना परत बोलावलं आणि त्यांना एक विचारणा केली की आपण या क्षणाला आता यायला पाहिजे का.
बर. बर. हो.
ज्यावेळेस मी माझ्या सर्वसामान्य जनतेला त्यांना विश्वासात घेऊन हा प्रश्न विचारला की आपण या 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 यावेळेस विधानसभेची निवडणुकीला नोव्हेंबरमध्ये जी होऊ विधानसभेची निवडणूक आहे यामध्ये आपण, हे मी मार्च एप्रिल महिन्यामध्ये त्यांच्याशी संवाद साधून त्यांना विचारलं, तर त्यांची एक अशी भूमिका आली की डॉक्टर साहेब का म्हणून आपण यायला नाही पाहिजे.
बर. हो. बर.
आणि मी आजपर्यंत कुठल्याही पक्षाशी असं जोडलेला नाही.
बर.
याआधी जे जे पक्ष असतील ज्यांना योग्य ते वाटेल त्या त्या हिशोबाने सर्वसामान्य जनतेने केलं, आपण त्यांच्यासोबत जे असेल त्या योग्य त्या उमेदवाराला आपण सुद्धा निवडून दिलं.
बर.
पण गेल्या काही काळापासून त्यांच्याही भूमिका बदललेल्या आहेत. त्यांची जिंकण्याची पद्धत वेगळी पद्धत आहे. जातीपाती धर्माचा विषय आहे.
बरोबर.
कुठल्या तरी एका जातीला सोबत घ्यायचं, एका जातीच्या विरोधात लढायचं, दुसऱ्या निवडणुकीला दुसऱ्या जातीला सोबत घ्यायचं, त्याच्या विरोधात लढायचं, या सर्व गोष्टीला लोक कंटाळले आहेत.
बर. बर.
कधी माळी कधी पाटील, आणि हे समीकरण जातीचं समीकरण चालू असताना अशा भूमिकेत जेव्हा लोकांना सगळा आता 20 वर्षाचा लोकांना अभ्यास झाला त्यावेळेस लोकांनी माझ्याकडे अशी भूमिका व्यक्त केली की आपण या राजकीय क्षेत्रामध्ये यायला पाहिजे.
बर.
त्या दृष्टिकोनातून मी सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेऊन मग आपण ही भूमिका घ्यायला पाहिजे. मग एक महिन्याच्या ज्या कालावधीत मी सर्वांना विश्वासात घेऊन मग मी राजकीय क्षेत्रामध्ये यायचं अशी भूमिका घेतली. आणि त्या भूमिकेवरून वंचित बहुजन आघाडीचे नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, समन्वयक असतील, जिल्ह्याचे निरीक्षक असतील, यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांनी तशी जी अपेक्षा व्यक्त केली की आपण यावं, नक्कीच आपल्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये बदल घडेल. आणि त्या गोष्टीला मी अनुसरून त्यांच्याशी मी परत संपर्क साधला आणि त्या संपर्क साधल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं की मी जे तुम्हाला बोललो होतो की मला एक महिन्याचा कालावधी पाहिजे, त्या कालावधीच्या नंतर मी त्यांना भेटलो आणि त्यानंतर मी निर्णय घेतला की मी आता तुमच्यासोबत यायला तयार आहे.
बरोबर.
त्या दृष्टिकोनातून मी एप्रिल महिन्यापासूनच माझे राजकीय वाटचालीकडे ज्या उद्देश जशा प्रकारे जे काम करायला पाहिजे त्या दिशेने मी काम करायला सुरुवात केली मार्च एप्रिलपासून. आणि आज मी ती भूमिका एक ठाम घेतली. आणि या दरम्यानच जेव्हा ओबीसी आरक्षण यात्रा चालू होती, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची माझी भेट त्या आरक्षण मेळाव्यामध्ये यात्रेमध्ये झाली.
हा. बर.
आणि त्यावेळेस साहेबांनी मला म्हणजे तिथे मला साहेबांचे भेटण्याचे योग आले आणि मी ते साहेबांना भेटल्यानंतर मी साहेबांना म्हटलं की नमस्कार साहेब, मी डॉक्टर सतीश शिरेकार जळगाव जामोद.
बर. हा हा.
तर साहेबांनी अगदी माझ्या पाठीवर हात ठेवला, खांद्यावर हात ठेवला आणि मला डॉक्टर शिरेकरांना जळगाव जामोद, तुम्ही कामाला लागा.
बर.
आणि साहेबांचे हे जेव्हा शब्द मी माझ्या कानावर ऐकले की डॉक्टर शिरेकार तुम्ही जळगाव जामोद आणि तुम्ही तयारीला लागा, येणारे लवकरात लवकर आपण तुमचं नाव डिक्लेअर करू आणि तुम्ही कामाला लागा म्हटल्यानंतर खऱ्या अर्थानं मला त्यावेळेस एक आत्मविश्वास निर्माण झाला की आपल्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातील एक सुशिक्षित व्यक्ती, पण सर्वसामान्य परिस्थितीतून येणाऱ्या समोर येणाऱ्या परिस्थितीमधून समोर येणाऱ्या व्यक्तीवर आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी विश्वास ठेवला आणि याच्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती जर का इथे आला तर नक्कीच बदल घडू शकतो.
बर. हा हा.
आणि अशी साहेबांनी माझ्याकडनं ज्यावेळेस भावना व्यक्त केली त्यावेळेस नक्कीच त्या दिवशीपासून मी माझ्या अतिशय कामाला जोमानं लागलो. गेल्या 12 वर्षापासून तर सामाजिक कार्य चालू आहेच, राजकीय दृष्ट्या मी कधी तसं कधी बघितलं नव्हतं, पण तेव्हापासून मी बघायला लागलो.
हो डॉक्टर, तुम्हाला असं नाही वाटत काय की तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये उमेदवार लढवणार आहे या मतदारसंघामध्ये डॉक्टरच असणारे डॉक्टर संजय कुटे हे तब्बल 20 वर्षापासून आमदार आहेत, सध्या सरकारमध्ये ते आहेत आणि विविध विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी करोडो रुपयाचा निधी या मतदारसंघात आणलेला आहे आणि मतदारसंघामध्ये अनेक जाती जमाती लोक असतील या सर्व लोकांना त्यांनी एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे आणि पाचव्यांदा सुद्धा ते भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. त्या तुलनेत आपण तब्बल 12 वर्षापासून या ठिकाणी हा वैद्यकीय व्यवसाय सांभाळतात आणि हे सांभाळताना एका मोठ्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना आपला होणार नाही का?
नक्कीच हा जो सामना असेल येणाऱ्या आगामी विधानसभेत हा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असाच होईल.
हा, बरोबर.
कारण मी गेल्या माझ्याकडनं ज्या ज्या व्यक्तींनी अशा अपेक्षा केल्या होत्या की डॉक्टर साहेब आपण राजकीय क्षेत्रामध्ये आता यावं, ही योग्य वेळ आहे आणि तुम्ही यावं, त्यावेळेस मीच मला माहीत असताना सुद्धा मी त्यांना आता सहज प्रश्न केला की बाबा एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या समोर आपण सर्वसामान्य परिस्थितीतल्या व्यक्ती कसं टिकणार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस लोकांनी सुद्धा मला अशी अपेक्षा केली डॉक्टर साहेब की आपण मागचाही इतिहास बघून घ्या की जेव्हा 20 वर्षाआधी ज्या आजचे बलाढ्य आणि धनाढ्य आपण जे समजतो की डॉक्टर संजय कुटे आहेत ते 20 वर्षाआधी काय होते, त्याही वेळेस एक नवीन चेहरा आणि न्याय दृष्टिकोनाच्या दृष्टीने लोकांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना निवडून दिलं.
बर. हम्म. बरोबर. बर.
आणि त्यावेळेसची डॉक्टर साहेबांची कंडिशन सुद्धा जेमतेमच होती आणि असं असताना त्यांच्यासमोर माजी आमदार जे कृष्णराव विखे साहेब आहेत, एक त्यांच्यासमोर मोठं आव्हान होतं.
बरोबर. हो हो. कृष्णराव यांचं सुद्धा मोठं आव्हान होतं. बरोबर. हम्म.
त्यावेळेस सुद्धा तशीच लढाई झाली, लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून म्हणा आणि बाकीच्या काही कारणांमुळे त्यांचा विजय झाला.
बरोबर. हम्म. हा हा.
नक्कीच मी जेव्हा असे प्रश्न विचारतो तर लोक सुद्धा मला म्हणतात की डॉक्टर साहेब तुम्ही तर 2 तालुक्यांमधले प्रसिद्ध डॉक्टर आहात, तुम्ही अनेक रुग्णांची इथं सेवा केली आहे, रुग्णांची सेवाच नाही तर अनेक त्यांचे कुठलेही तहसीलमधले काम असतील, SDO कार्यालयातील असतील, रजिस्टर ऑफिसमधले असतील, पोलीस स्टेशनमधले काम असतील, छोटे मोठे जे कामं सर्वसामान्य न्यायाच्या भूमिकेनं जे होत असतील ते तुम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहून ते तुम्ही करून दिले.
बर. हम्म. हा हा. हम्म. हम्म. ते तुम्ही करण्याचा प्रयत्न केला. हम्म.
त्याच्यामुळे लोकांचा देखील मला मोठा आत्मविश्वास आहे की लोकांनी इथे जे उभा आहे हे लोकांनी मला उभं केलेलं आहे आणि नक्कीच ही लोकांची चळवळ आहे, ही जनशक्ती आहे माझ्या पाठीशी.
हा हा. हम्म. हा हा. बरोबर.
त्याच्यामुळे मला नक्कीच असं वाटते की या धनशक्ती विरुद्ध आम्ही जनशक्तीची लढाई नक्कीच आम्ही जिंकू.
गेल्या 2-3 निवडणुकामध्ये वंचितने आपले उमेदवार या मतदारसंघात उभे केले होते, पण जेव्हा जेव्हा वंचितने उमेदवार उभे केले आहेत तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्ष म्हणजे काँग्रेसचं नुकसान झालं आणि भारतीय जनता पक्षाला फायदा झाला. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी वंचितच्या उमेदवारांना बी टीम किंवा प्रकाश आंबेडकर सुद्धा बी टीम म्हटलं जाते, याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
हे अतिशय माझ्या मताने हे अतिशय चुकीचं आहे.
बरं.
जर तुम्ही आपण 2009ची निवडणूक जर बघितली, 2009 मध्ये आणि 14 मध्ये इथे ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे म्हणजे त्यावेळेसचा भारिप हा पक्ष ज्या वेळेला उभे होते त्यावेळेस अगदी आपण बघितलं तर एक 2 ते 3-4 हजार मताच्या फरकाने वंचित बहुजन आघाडीचा पराभव झाला.
हा. बरोबर. हो. बरोबर.
मग त्यावेळेस आपण असं म्हणणार नाही का की त्यावेळेला काँग्रेस ही भाजपची बी टीम होती? आपण असं म्हणायला नाही पाहिजे का मग? कारण त्यावेळेस भाजपचा आपण पाहतो की भाजपला जर का अतिशय काटेची टक्कर जे म्हणू आपण, तर वंचित बहुजन आघाडीने 2 वेळेस दिलेले आहे.
हा हा. अगदी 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 दोन वेळा दिली. हो.
आणि काँग्रेसच्या बाबतीत जर म्हणायचं म्हटलं तर काँग्रेस अगदी 5 ते 7 हजारापासून 35 हजाराच्या डिफरन्सवर येऊन पोहोचलाय.
बरोबर बरोबर बरोबर.
पण नेमकं बी टीम कोण? जर आपण बाळासाहेबांना असं म्हणत असेल की वंचित बहुजन आघाडी ही समजा बी टीम आहे, भाजपला फायदा करते, तर हे अतिशय माझ्या मते अतिशय चूक आहे.
किंवा भाजपला फायदा करते वगैरे.
कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची ही जी भूमिका आहे ते वंचितांना न्याय द्यायसाठी आहे.
बरोबर.
जर बाळासाहेब आंबेडकरांनी स्वार्थ जर साधला असता तर आज कुठला पक्ष त्यांना मंत्रिपद देणार नाही किंवा एक राजाची गादी म्हणून तिथे देणार नाही. पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ती भूमिका कधीही पत्करली, त्यांना ती भूमिका कधी आवडली नाही. त्यांनाही जर वाटलं असतं तर रामदासजी आठवलेसारखं एखादं मंत्रिपद घेऊन ते शांत बसले असते.
अगदी हो.
पण खऱ्या अर्थानं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे आहेत.
बरोबर.
सर्वसामान्य न्याय द्यायची त्यांची भूमिका आहे आणि त्याच भूमिकेतून ते प्रस्थापित सोडून विस्थापितांना, दुर्लक्षित बहुजन घटकातल्या सर्वसामान्य व्यक्तींना प्रतिनिधित्व देऊन त्यांचं एक ध्येय आहे की इथून एक 100 एक OBC आणि SC आणि ST असे 54 असे 154 उमेदवार हे आपले वंचितांमधले दुर्लक्षित महाराष्ट्र राज्यामधून वंचित दुर्लक्षित बहुजन घटकांमधले जे विस्थापितांमधले आहेत ते आपली ठाम भूमिका ही विधानसभेत मांडतील आणि नक्कीच त्या दृष्टिकोनातून लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतील.
म्हणजे महाराष्ट्र राज्यामधून. बर. असावे.
या भूमिकेतनं बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांनी स्वतःचं सर्व स्वार्थ बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी उभा केलेला हा लढा आहे.
डॉक्टर, तुमच्या समाजामध्ये कृष्णराव इंगळे 15 वर्ष आमदार होते या मतदारसंघाचे, काँग्रेसमध्ये असताना किंवा मध्यंतरी ते सेनेमधून भाजपमधून म्हणजे नंतर दोन वेळा त्यांनी काँग्रेसची निवडणूक लढवली. त्यामुळे या मतदारसंघातला माळी समाज हा प्रामुख्याने मोठ्या संख्येनं काँग्रेसच्या पाठीशी आहे असं सामान्यपणे चर्चा केली जाते. आणि अशा वेळेस आपण या समाजामधून, माळी समाजामधून, त्यावेळेस अशा परिस्थितीत उद्या तुमच्या पाठीशी आपला समाज किती राहील किंवा आपला समाज आपल्याला यावेळेस या निवडणुकीसाठी किती पोषक राहील?
निश्चितच मी अशा ठिकाणी उभा राहतो की मला सर्वसामान्य परिस्थितीतून सर्वसामान्य कुटुंबातून इथपर्यंत आजपर्यंत मी जे आलेलो आहे, नक्कीच मला माझ्या समाज बांधवांचाही भरपूर विषय प्रमाणात साथ आहे.
हा हा
ते सोबत असतात नेहमी, आचाराने आणि विचाराने सगळे सोबत असतात.
हो हो
मी ज्या विचारधारेवर चालतो त्या विचारधारेला मानणारा माझा समाज आहे.
बर
माळी समाज हा सर्वसमावेशक समाज आहे, तो सर्वांना घेऊन चालणारा असा समाज आहे.
बर हा हा
नक्कीच आज मी इथपर्यंत असताना सुद्धा मला माझ्या समाजाचं पाठबळ आहे, समाजाचं आहेच आहे, पण इतरही समाजांचं जे आमचे प्रेमाचे असेल, मग ते पाटील असतील, कुणबी असतील, धनगर असतील, बारी समाज असेल, माळी समाजातले असतील, बाबांचे जे आमचे मित्र आहेत मुस्लिम समाजातले असतील, बिल्ला समाज असतील, तेली, कुणबी, इतर सर्व जाती धर्माचे लोक, 12 बलुतेदार म्हणू आपण, हे सर्व जे समाज आहेत हे त्यांनी कुठे ना कुठे मला इथपर्यंत यासाठी एक पाठबळ दिलेलं आहे.
हम्म हम्म बरोबर हम्म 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 हो हो हम्म हम्म म्हणजे 12 बलुतेदारीमध्ये हम्म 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 हम्म
आज माझ्याकडे येणारा हा सर्व जाती धर्माचा सर्व पक्षातले माझे पेशंट आहेत, ते तरी मला सर्वांनी आजपर्यंत इथपर्यंत येण्यासाठी त्यांचं एक पाठबळ आहे मोठ्या प्रमाणात.
हम्म हम्म
कारण इथे वागताना मी एक माणुसकीच्या धर्मानं वागलो आहे. माझ्याकडे आलेल्या पेशंटला मी कधीही जात धर्म म्हणून कधी पाहिलं नाही.
बरोबर नाही.
त्याच्यामुळे प्रत्येक जाती धर्मातून मला एक चांगल्या चांगल्या माझ्याकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि मी सुद्धा त्यांना एक आपुलकी म्हणून प्रेम दिलं आहे.
हम्म हम्म
नक्कीच त्याच प्रेमाची परतफेड म्हणून मी सुद्धा, लोक सुद्धा माझ्याशी तेवढ्याच आपुलकीने जुळलेले आहेत आणि मी सुद्धा त्यांच्याशी तेवढी प्रेमाची आणि आपुलकी एक हक्काच्या माणसाची म्हणून आमची नाळ जुळलेली आहे.
जुळलेले आहे. हम्म हा. डॉक्टर, तुम्हाला आठवत असेल की आपल्या मतदारसंघामध्ये के.आर. पाटलानंतर खऱ्या अर्थानं संग्रामपूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा विदर्भवीर के.आर. पाटील यांचं एक नावलौकिक होता आणि आजही माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेमध्ये त्यांच्या नावाचा म्हणजे त्यांचा फोटो आहे. एक खंबीर आमदार, पक्का आमदार आणि जनतेच्या हितासाठी राजकारण करणारी व्यक्ती म्हणून तिथं त्यांचा नावलौकिक आहे. आता तुमच्या निमित्तानं पहिल्यांदा संग्रामपूर तालुक्यातला उमेदवार हा बाळासाहेबांनी दिलेला आहे. यापूर्वी जवळपास जळगाव, सैगाव वगैरे भागातले उमेदवार असतील, पण या निमित्तानं तुम्हाला जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यात आणि शेगाव तालुक्यामध्ये तीन तालुक्याचा तुमचा हा मतदारसंघ आहे. यामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये आपल्याला मताधिक्याच्या बाबतीत काय काय आपलं मत कसं राहील?
समजताना लोक असं समजतात की डॉक्टर शिरेकार हे वंचित बहुजन आघाडीमधून उभे राहिले, नक्कीच त्यांच्या मागे एक बौद्ध समाजाचं एक वोटिंग आहे, एक माळी समाजाचं वोटिंग राहील, अल्पसंख्याक असतील, काही प्रमाणात मुस्लिम समाज असतील, अशा प्रमाणे ते आणि माझ्या विजयाचे समीकरण ते त्यांच्या हिशोबाने जोडतात.
हा हम्म हो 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 हम्म हम्म बर
खऱ्या अर्थाने मी त्याच्या पलीकडचा अजून एक विचार करतो की माझ्याकडे ठीक आहे की वंचित बहुजन आघाडीचं ते आहेच माझ्यासोबत, माळी समाजही आहेच, आणि मी इथे 12 वर्षापासून वागताना मी माझी अशी एक समोरच्यांनी मला लोक माझ्या व्यक्त करतात की डॉक्टर साहेब तुम्ही ज्यावेळेस उभे राहता त्यावेळेस आम्हाला जात धर्म हा गोष्ट कुठला दिसत नाही, तुमच्यातला भेदभाव दिसत नाही, तुम्ही कधी कुणासोबत भेदभाव करत नाही.
हो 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 लागू करतो. बरोबर.
त्यामुळे मी त्याच्याही पलीकडचा अजून एक विचार करतोय की माझ्यासोबत जुळलेला जो समाज आहे, उमेदवारी मला जरी भेटली असेल माळी समाजाला, तर माझ्यासमोर काही प्रमाणात मराठा समाज सुद्धा राहील, कुणबी समाज सुद्धा येईल, माळी समाज तर आहेच, आणि बौद्ध समाज असेल ते सुद्धा आहेत माझ्यासोबत, बारी समाज आहे, कोळी समाज आहे, तेली समाज आहे, धनगर आहे, जे आपण बेलदार समाज म्हणू, आदिवासी भाग आहे, आदिवासी समाज आहे, असे इतर सर्व समाज, सर्व ज्यामध्ये ज्या सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, असे सर्व छोटे मोठे घटक अल्पसंख्याक जे आहेत ते सर्व माझ्यासोबत येतील.
बरोबर. हो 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 बरोबर.
आणि एक माझ्याकडे त्यांचा तो पाहण्याचा दृष्टिकोन आहे, एक माणूस म्हणून आपल्यासाठी लढणारा जो माणूस आहे त्या नक्कीच ते माझ्यासोबत असतील असं मी भावना करतो.
डॉक्टर, तुम्हाला या मतदारसंघाच्या म्हणजे विविध समस्या आता ज्ञात झालेल्या असतील, ह्या समस्या निराकरण करण्यासाठी म्हणून उद्या विधानसभेमध्ये आपण पोहोचला तर या मतदारसंघाचं मग ते बेरोजगारी असेल, या मतदारसंघातला आरोग्याचंही असेल, या मतदारसंघातले नोकर कार्यालयामध्ये असेल, नोकरांचा साथ कमी म्हणजे कमी पण असेल, हे टिकून काढण्यासाठी आपल्याला काय, आपलं काय लक्ष असेल?
बरोबर. नक्कीच सर्वात प्रथम ज्या आपल्यासमोर समस्या येतात त्या सर्व समस्येचं मी निराकरण करेल.
हो,
माझ्यासमोर एक डॉक्टर म्हणून एक पहिले जर समस्या असेल तर या दोन्ही तालुक्यांमध्ये जशी की वैद्यकीय सेवेचा सोयी सुविधेचा अभाव.
सेवा, बरोबर.
एक आज जळगाव असा तालुका आहे, संग्रामपूर दुसरा असा तालुका आहे, ते थोडंसं आधी आपल्याला लोक आदिवासी भाग म्हणून असं कन्सिडर करतात.
बरोबर.
मग ज्यावेळेस एक जळगाव असेल, संग्रामपूर असेल, अशा ठिकाणी माझं पहिलं ध्येय असेल की तिथे मी सुसज्ज असं अत्याधुनिक सोयी सुविधा असं, ज्यामध्ये ICU असेल, स्त्रीरोग तज्ञ, बालरोग तज्ञ, अस्थिरोग तज्ञ, MD medicine अशा प्रकारचे सर्व सोयी सुविधांनुसार सज्ज असे हॉस्पिटल इथे माझा, आणि तेही मोफत कसे उभे राहतील याच्यासाठी जास्तीत जास्त माझा प्रयत्न असेल, जेणेकरून जे सर्वसामान्य घटक आहेत, जे गोरगरीब आहेत, की ज्यांना समजा जर आजही जायचं काम पडलं, अत्यावश्यक सेवा असेल, हार्ट अटॅक असेल, ऍक्सिडेंट असेल, पॉयझनिंग असेल, अशा वेळेस ज्या वेळेस ते आपल्या इथल्या RH ला जातात, ग्रामीण रुग्णालयामध्ये जातात, त्यावेळेस आपल्याला असं दिसून येते की त्यांना रेफर करावं लागतं खामगाव आणि अकोल्याला.
हो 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 बरोबर बरोबर. हा. बरोबर.
मग ते पेशंट खामगाव आणि अकोल्याला जायला 2 तास लागतात आणि 2 ते 2.5 तासाच्या दरम्यान कधी कधी रेल्वे गेट बंद असते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना आपल्या प्राणाला मुकावं लागतं.
हो हो, बरोबर.
तर सर्वसामान्य सर्वसामान्यांसाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आरोग्याचा.
असं झालेलं आहे, अशा घटना भरपूर आरोग्य.
आणि मी एक डॉक्टर म्हणून तिथे जर जनतेने मला निवडून दिलं तर नक्कीच पहिला माझा ध्येय असेल की या जनतेला, सर्वसामान्य घटकाला आणि गोरगरीब लोकांना, गरजू व्यक्तींना, गरजू रुग्णांना आपल्या कुठल्याही इमर्जन्सी सेवेसाठी रेल्वे गेट क्रॉस करायची गरज पडणार नाही.
क्रॉस का बरोबर.
ते सुविधा आपल्या तालुक्यामध्येच असतील आणि तेही अगदी मोफत असतील.
तालुक्यात जागीच असाव्या,
म्हणजे अगदी मिनिटाच्या हाकेवर ते एका मिनिटाच्या याच्यावरती सेवा असावी.
सेवा असावी.
अत्यावश्यक सेवेत आपण बघतो की कुठल्या खऱ्या अर्थाने त्यांना जर काय पहिल्या 5-10 मिनिटात किंवा अर्ध्या तासात जर ते सुविधा मिळाल्या तर नक्कीच कित्येक जणांचे प्राण वाचू शकतात.
बरोबर.
म्हणून माझं पहिले ध्येय डॉक्टर म्हणून ते असेल की ते सुसज्ज असे मोफत हॉस्पिटल उभारावे. त्यानंतर शेतकरी असतील, कष्टकरी असतील, मजूर वर्ग असेल, बेरोजगार असेल, यांचे जे अनेक प्रश्न आहेत की जसं शेतकरी म्हटलं की त्यांच्या आजही आपण पाहतो की सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकांना योग्य भाव मिळत नाही.
हा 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 हो
त्यासाठी आपण वर काय केलं पाहिजे, कशा प्रकारे आवाज उठवला पाहिजे, तेही मी प्राधान्यानं हे करेन.
बरोबर बरोबर.
इथं आपण पाहतो की पारंपरिक शेती आहे, चालू आहे.
बरोबर.
शेतकरी आज ज्या म्हणजे उत्पन्नाचा त्याचा खर्च किती, लागवडीचा खर्च किती आणि उत्पन्न येते किती, हमी भावाच्या हिशोबाने भाव मिळायला पाहिजे.
उत्पन्न किती? बरोबर.
शासनाने ते ठरवून दिलं आहे की हमी भाव असला पाहिजे की त्याला खर्च एवढा लागतो, त्याला उत्पन्नाच्या हिशोबाने एवढं उत्पन्न व्हायला पाहिजे तरच त्याला परवडेल.
हा हो बरोबर
आज आपण पाहतो की जे गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी आहेत हे दरवर्षी पेरतात आणि तेवढंच काढतात, पण त्यांच्या सदा त्याच्यात कपडा लत्ता सुद्धा होत नाही अशी परिस्थिती आपल्याला दिसते.
बरोबर.
म्हणून सर्वसामान्य शेतकरी बरेचदा आपल्या घरात आपली शेती कमी कमी होताना दिसते आणि बलाढ्य धनाढ्य जे बिझनेसमॅन आहेत ते शेत्या घेतात.
हो.
मग या सर्वसामान्य शेतकऱ्याच्यासाठी इथे शेतीच्या दृष्टिकोनातून विकासात्मक धोरणं कशी असतील, त्यांना अत्याधुनिक जोडधंदा असेल, त्याच्यानंतर अत्याधुनिक शेती कशी करता येईल, मग दुग्धपालन असेल, शेळीपालन असेल, जोडधंदे आपल्याला कसे करता येईल, त्यांना शेतीसाठी मुबलक पाणी कसं आपल्याला मिळवून देता येईल.
शेतीला जोडधंदे. बर. हो बरोबर. हो हो जोडधंदे सगळे. किंवा आपल्या भागामध्ये डॉक्टर मोठ्या प्रमाणात सोयाबीन आहे, बाजूला संत्रा पट्टा आहे, त्यामुळे संत्र्यावर प्रक्रिया करणारे उद्योग असतील, सोयाबीनच्या किंवा तूर हा मोठ्या प्रमाणात या भागामध्ये विकते, त्यामुळे तुमची दालमिल वगैरे जेणेकरून अशा पद्धतीचे काही व्यवसाय म्हणजे MIDC वगैरे साठी जागा किती वर्षापूर्वी खरेदी झालेली आहे किंवा त्याचं नियोजन काही नाही, त्यामुळे बेरोजगार या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तर अशा बेरोजगारांसाठी पर्टिक्युलर तुम्हाला नेमकं काय सांगता येईल याच्यामधून बेरोजगारांना आपण पायावर उभं करायला काय करता येईल?
म्हणजे आता जसं आपण सांगितलं की आता आपण दाल मिल जर उभी केली तर कित्येक लोक दाल मिलमध्ये काम करतील.
अगदी. हो हो हो
त्याच्यानंतर असं संत्रा प्रक्रियेच्या प्रोसेसेस आहे, तिथे जर कितीतरी कामगारांची गरज लागेल, बेरोजगारी त्याच्या माध्यमातून कमी होईल.
हो अगदी अगदी अगदी.
आपल्या इथं शेतीसाठी अत्याधुनिक आपण जर का सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध केल्या त्याच्या माध्यमातून बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील.
हो बरोबर आहे.
दुग्ध व्यवसाय त्यांना स्वतः ते व्यवसाय करतील, साईड बिझनेस करतील, म्हणजे जेणेकरून आपल्या इथल्या युवकांना शहराच्या ठिकाणी म्हणजे नोकरी करण्यासाठी जाण्याची गरज पडणार नाही.
बरोबर.
आपले युवक हे इथले जे तरुण आहेत, खऱ्या अर्थाने जे तरुण आहेत सर्व बाहेरगावी रोजगाराच्या शोधात शहराच्या ठिकाणी जातात आणि 5,000 पासून 10-15 हजारापर्यंत कमावतात.
हा. हो.
खऱ्या अर्थाने इथंच जर का त्यांना आपल्याला शेतीसोबत जोडधंदा जर का उभा करून देता आला आणि ते खऱ्या अर्थानं लाखोच्या रुपये उत्पन्न इथे कमवू शकतात, तर त्या माध्यमातून त्यांना जोडधंदा असेल, MIDCचे प्रश्न असतील, हे आपण कसे निवारण करू शकू आणि इथे लवकरात लवकर कसा आपला औद्योगिक दृष्टिकोनातून इथे विकास होईल त्या दृष्टिकोनातून त्यासाठी न्याय द्यायचा प्रयत्न करू.
बरोबर आहे. डॉक्टर साहेब, या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आता तुमच्या रूपानं तिरंगी लढतीला स्वरूप येईल, कारण काँग्रेस असेल, भाजप असेल आणि वंचित असेल, कारण आतापर्यंत या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळा वंचित लढतीतच राहिलेली आहे. 9 आणि 14 या निवडणुकीमध्ये तर अक्षरशः भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या पायाखाली वाळूच सरकलेली होती, पण नाममात्र फरकाने त्यावेळेस वंचित उमेदवार मागे राहिले आहेत. आताच्या निवडणुकीमध्ये एक चांगलं वातावरण तुमच्यासाठी आहे आणि महाविकास आघाडीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये अजून एक ताळमेळ नसल्यामुळे आपल्याला विजयाची समीकरण जवळ करण्यासाठी म्हणून कोणता असा प्रयोग केला पाहिजे की ज्यामुळे यावेळेच्या निवडणुकीमध्ये वंचितचा उमेदवार हा डॉक्टर संजय कुटे सारख्या 4 वर्ष 4 वेळा उमेदवार असणाऱ्या माणसाला पराभूत करू शकेल, की जेणेकरून वंचितचा उमेदवार यावेळेस या मतदारसंघात विधानसभेत पोहोचील, याबद्दल तुम्हाला नेमकं काय सांगता येईल?
नेमकं या बाबतीत गेल्या आपण बघितलं तर 2009 मध्ये आणि 2014 मध्ये जर आपण बघितलं तर वंचित हा अतिशय अत्यल्प मतांनी पराभूत झालेला आहे.
हा हा, बरोबर.
खऱ्या अर्थानं जर का काटेची टक्कर दिली त्याही वेळेस 2009 आणि 14 मध्ये तर फक्त वंचित बहुजन आघाडीने दिली आहे.
हो. काँग्रेसने दिली
काँग्रेसने हे आजपर्यंत देऊ शकलं नाही.
देऊ शकतो.
त्यावेळेला 35,000च्या फरकाने मागे काँग्रेस राहिली.
हो हो, मोठा मताधिक्य कमी झालेला आहे त्यांचं.
त्याच्यामुळेच बाळासाहेबांनी सुद्धा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या नवीन एक टीम तयार केली, त्या टीमला इथे पाठवलं, इथं सर्वेक्षण केलं आणि सर्वसामान्यांना एक व्यक्ती म्हणून त्यांना माझ्याकडे पाठवलं आणि सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आणि त्या सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला चालून घेणारा सर्वसमावेशक समाजातील आणि सर्वसमावेशक असं डॉक्टर सतीश शिरेकार कदाचित पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी कदाचित म्हणूनच माझी निवड केली असावी असं मला वाटते.
हा हा. बरोबर.
आणि ते माझं भाग्य आहे की मी यावेळेस कुठले म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी मी स्वतःहून कुठलेही असे प्रयत्न केले नाही.
बरोबर.
अगदी मार्च एप्रिल महिन्यापासून सर्व पक्षातील जे असतील, श्रेष्ठ ज्येष्ठ पदाधिकारी असतील, समन्वयक असतील, निरीक्षक असतील, त्यांनी माझ्याकडे अशी भावना व्यक्त केली की डॉक्टर शिरेकार साहेब यांच्या माध्यमातून इथे परिवर्तन घडू शकते.
हो. हा हा.
आणि त्या माध्यमातून ती मला 2-3 वेळेस आमच्या भेटीगाठी झाल्या.
बरोबर. हा.
त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली डॉक्टर साहेब की वंचित बहुजन आघाडी हाच एक असा घटक आहे, हाच असा एक पक्ष आहे की जिथे आपण काटेची टक्कर दिली आणि तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातून सर्वसामान्य जनतेची तुम्हाला ज्या समस्या आहेत त्या ज्ञात आहेत, सर्वसामान्य परिस्थितीतून आलेल्या आहेत, त्याच्यामुळे या वंचित बहुजन घटकांना तुमच्या माध्यमातून एक नक्कीच न्याय देता येईल, म्हणून आपण इथे उभं राहावं आणि यावं.
हा.
आणि अशा म्हणून माझी त्यावेळेला जानेवारी फेब्रुवारीमध्ये अशी मानसिकता होती, पण नंतर मी सगळ्या गोष्टीचा एक महिना जो वेळ मागितला त्यात मी सर्व परिपूर्ण विचार केला आणि खऱ्या अर्थानं मी तसंही आधी कुठल्या पक्षाशी कधी जुडलेला नव्हतो, तर म्हणून मी एक हा निर्णय घेतला की आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातूनच सर्वसामान्य आणि कारण सध्या बाळासाहेब आंबेडकरांचे विचार हे छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर आहेत आणि माझी वैयक्तिक विचारधारा ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारावर चालणारी व्यक्ती आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्या माध्यमातून मी इथे सगळं सर्व काम करत आलो आणि हे काम करत असताना माझ्या डॉक्टर शिरेकर जर एक नाव आपण बाहेर कुठेही विचारलं तर प्रत्येक जाती धर्मातील लोक माझ्याशी अतिशय चांगल्या प्रकारे जुडलेले आहेत आणि अशी जुडलेलं असताना मला त्या गोष्टीचा आत्मविश्वास आहे की नक्कीच माझ्या माध्यमातून मी इथे जेव्हा उभं राहील तर नक्कीच मी हा बदल घडणार, मी लढणार आणि नक्कीच मैदान गाजवणार.
जुळलेले आहे. निश्चितच आम्ही आता अशी अपेक्षा करतो की आगामी निवडणुकीमध्ये तुमच्यासारखं व्यक्तिमत्व हे विधानसभेमध्ये पोहोचलं पाहिजे, कारण तुमची जी लढाई आहे अत्यंत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची लढाई आहे आणि जनशक्ती तुमच्या जवळ आहे असं तुमच्या आतापर्यंतच्या या सगळ्या संभाषणातून दिसून येते. आणि एक अशा समाजामधून किंवा अशा कॅटेगरीमधून तुमची निवड बाळासाहेबांनी केली आहे, त्यांची निवड खरंच सार्थकी झाली पाहिजे असं मला वाटते. आपण आलात, मला अत्यंत चांगल्या पद्धतीने मुलाखत दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.